लद्दाखमध्ये कर्तव्य बजावताना धुळ्याचा सुपुत्र देशासाठी शहीद. धुळ्यातील शिरपूर तालुक्यातील शेमल्या गावचा सुपुत्र दिनेश तुफान पावरा, वय 27, हा भारतीय सैन्य दलाच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कार्यरत होता. 7 सप्टेंबर रोजी लद्दाख येथे कर्तव्य बजावत असताना झालेल्या दुर्घटनेत त्यांचा मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार रस्त्याच्या कामासाठी सुरुंग लावल्यानंतर अचानक दगड अंगावर पडल्याने ही घटना घडली. 2 वर्षापूर्वी दिनेश पावरा लष्करात दाखल झाला होता. त्याच्या पश्चात पत्नी, लहान मुलगी, आई वडील आणि तीन भाऊ असा मोठा परिवार आहे. शहीद जवानाचे पार्थिव 8 सप्टेंबरच्या रात्री शेमल्या येथे आणण्यात आले असून 9 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. गावासह संपूर्ण तालुक्यात या घटनेमुळे शोककळा पसरली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, धुळे.